हाय, हॅलो, नमस्कार. मी वर्षा, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर वाढत्या वयामध्ये बघा, आपलं वजन वाढतं, स्किन लूज लटकती होते किंवा स्किनवर आपल्या चेहऱ्यावर तेज राहत नाही, केस गळायला लागतात, केस विरळ होतात. आज यावर मी तुम्हाला छोट्या छोट्या टिप्स पण देणार आहे आणि आहारातून कसं आणि काय घ्यायचं किंवा वजन मेंटेन ठेवण्यासाठी काय करायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर आता बघा, आपल्या स्किनसाठी आपण सकाळी सकाळी सॅलड ज्यूस घेणं खूप गरजेचं आहे. त्याने आपल्या केसांना, आपल्या बॉडीला, स्किनला खूप फरक पडतो, आपली बॉडी मेंटेन राहते आणि वेट लॉस, वजन कमी होतं. तर आता त्यासाठी आपण असं रुटीन ठेवणं खूप गरजेचं आहे. 30शी, 35शी, 40शी, 50शी, 60मध्ये आपण जर हे असं गृहिणींनी रुटीन ठेवलं तर नक्कीच आपण मेंटेन राहतो आणि आपलं वजन कमी होऊन ते मेंटेन देखील राहते आणि आपण स्मार्ट आणि स्लिम फिट दिसायला लागतो. तर आता बघा, मी माझं वजन जवळपास 7 किलो वजन कमी केलेलं आहे, परंतु ते मी असं नाही केलेलं की महिनाभरात, 2 महिन्यामध्ये, मला तब्बल हे 5 ते 6 वर्ष लागलेले आहेत. आता तुम्ही म्हणत असाल की एवढे 5-6 वर्ष कसे लागले, तर बघा, प्रत्येक बॉडीची म्हणजे प्रत्येक शरीराची जडणघडण ही वेगळी असते प्रत्येकाची. आता काहींचं झपाट्याने वाढतं, काहींचं झपाट्याने कमी होतं. माझं हळूहळू वाढतं आणि हळूहळू कमी होतं. परंतु हे माझ्या रुटीनमध्ये रोजचा व्यायाम, आहारातून मी वेगळं म्हणजे काही ना काही वेगवेगळं असं महिना, 1.5 महिना, 2 महिन्यातून ट्राय करत असते, परंतु हेल्दी खात असते. म्हणजे पौष्टिक असं खाल्लं तर आपलं ते अन्न डायजेस्ट पण होतं, आपल्या शरीराला घटक पण मिळतात आणि आपण मेंटेन पण राहतो. आता बघा, सकाळी उठल्या उठल्या मी कोमट पाण्याचा किंवा तांब्याच्या भांड्यातलं पाणी घेते. तुम्ही पण असं घेत जा, चांगलं असतं. हवं तर त्याच्यामध्ये लिंबू किंवा मध टाकून घेतलं तर खूपच बेस्ट आहे. आणि परत तुम्ही सॅलड ज्यूस घेत जा. एक टाईम चहा घेतला तरी चालेल, परंतु तुम्ही कमी गोड घ्या जर माझ्यासारखे टी लवर असाल तर. आणि तर त्याचबरोबर तुम्ही रोजचा व्यायाम करा. आता जर तुम्ही म्हणत असाल आम्हाला टाईम भेटत नाही, तर असं नाही आहे, टाईम स्वतःसाठी काढणं गरजेचं आहे. आपण वाढत्या वयामध्ये आपली स्वतःची काळजी घेतली, आपण फिट राहिलं तर आपण सगळं काही करू शकतो. तर असे हे व्यायामाचे प्रकार मी तुम्हाला डेली रोजचे करायचे आज व्हिडिओमधून सांगणार आहे की ते आपले ब्रेस्ट, आपले साईड फॅट्स, आपला पोटाचा घेर कमी होतो. आता बघा, मी 12 सूर्यनमस्कार घालते, परंतु मी व्हिडिओमध्ये तुम्हाला 6च दाखवलेले आहे, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. तर तुम्ही 12 सूर्यनमस्कार घालायचे. त्यानंतर हे स्ट्रेचिंगचे प्रकार. आता याने बघा आपला पोटाचा घेर कमी होतो, आपली ब्रेस्ट पण वेगळाच असा शेप येतो बॉडीला आणि आपले हाताचे दंड, थाईज वगैरे असं हे कमी होतं, त्यातील अतिरिक्त चरबी रिड्यूस व्हायला लागते. त्यामुळे हे रोजचे तुम्ही असे स्ट्रेचिंगचे प्रकार वेगवेगळे करायचे आहेत. आता जर तुम्हाला काही बॉडीचा त्रास असेल किंवा शारीरिक काही त्रास असेल तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेऊन व्यायामाचे प्रकार करू शकता. आता हे बघा स्ट्रेचिंगचे प्रकार, हा खूप बेस्ट आहे आपल्या ओटी पोटावर पोटाचा घेर कमी करण्यासाठी. आता ही मला रोजची सवय झालेली आहे. जवळजवळ मला पण जुळी मुलं आहे, सीझर झालं, माझं पण वेट वाढलं होतं, पोटाचा घेर मी असा कमी केलेला आहे की हे आहारातून असं घेऊन आणि व्यायाम करून. आणि आता हे बघा, म्हणजे हे जे वेगवेगळे प्रकार आहे ना, मी रोजचे वेगवेगळे करते. आज मी तुम्हाला जे 4-5 प्रकार दाखवलेले आहे हे तुमच्या पोटाचा घेर, तुमची ब्रेस्ट, पुन्हा साईड फॅट्स आणि शोल्डर किंवा आपले दंड, आर्म्स यावर मी तुम्हाला हे व्यायामाचे प्रकार दाखवलेले आहे. हे जर तुम्ही रेग्युलर केले आणि असं रुटीन ठेवलं तर तुमचं वजन कमी होईल, अतिरिक्त चरबी रिड्यूस होईल आणि खरंच तुम्ही फिट दिसायला लागाल. जर तुमचं बघा, प्रत्येकाची बॉडी वेगवेगळी असते, तुम्ही जर हे कंटिन्यू रेग्युलर असं फॉलो केलं तर तुमचं महिनाभरामध्ये 4 ते 5 किलो ही कमी होऊ शकतं, जर तुम्ही स्ट्रिक्टली केलं डाएट तर. आता माझ्यासारखं कसं आहे की मी म्हणजे जे काही घरात बनवलेलंच खाते, व्यायाम करते रोजचा, त्याचबरोबर पाणी भरपूर पिते. आता उन्हाळा लागलेला आहे, आपण सीझन वाईज असं केलं पाहिजे. आता थंडीच्या दिवसामध्ये बघा मेथी डिंकाचे लाडू मी तुम्हाला दाखवलेले आहे, ते हेल्दी, कंबरदुखी, पाठदुखी, वजन पण मेंटेन राहतं. परंतु आता उन्हाळ्यामध्ये गरम पडतं, त्यामुळे मग मी आता उन्हाळ्यामध्ये कसं सब्जा पाणी किंवा सॅलड ज्यूस हे असं आपल्या रुटीनमध्ये, आपल्या आहारामध्ये त्याचा समावेश केला पाहिजे.
तर बघा आता तुम्ही सकाळी लवकर उठायचं आहे, व्यायाम करायचा आहे, कोमट पाणी, गरम पाणी, काही ना काही तुम्ही असं सॅलड ज्यूस असं सकाळी सकाळी घ्यायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही ज्या देवाची श्रद्धा ज्या देवावर असेल त्याची तुम्ही सेवा करायची आहे. थोडंफार आपलं माइंड फ्रेश होतं, मनातले आपल्या डोक्यातले सगळे निगेटिव्ह विचार बाहेर पडतात आणि आपण पॉझिटिव्ह राहायला लागतो. तर ह्या गोष्टी आपण फॉलो करायच्या आहेत आपल्या स्वतःच्या बॉडीसाठी, शरीरासाठी आणि स्किनसाठी. जर तुम्ही मनातून आनंदी असाल तर ते चेहऱ्यावर दिसून येतं आणि चेहरा तुमचा ग्लो शाईन करायला लागतो. आता बघा मी आंघोळ केली, व्यायाम केल्यानंतर आंघोळ केली, त्यानंतर देवपूजा केली आणि मी नाश्ता केला. तर नाश्त्यामध्ये पोहे, उपमा, इडली, सांबर काही असो, तुम्ही हेल्दी घ्या आणि क्वांटिटीमध्ये खा. त्याचबरोबर बघा आता नाश्ता केला आणि त्यानंतर आल्याचा असा चहा. तर आता सरांनी आणि मी चहा घेतला. त्याचबरोबर कपडे वगैरे मी भिजायला घातली होती. बाकी सगळी कामं आवरोस्तोपर्यंत कपडे छान भिजले आणि ती हाताने धुतली. जिथं जिथं गरज आहे ती ती कामं तुम्ही हाताने स्वतः करा. जर हाऊसवाईफ असेल तर घरातली कामं शक्यतो तुम्ही स्वतः करा. आता बऱ्याच जणांचा गैरसमज असतो की ताई आम्ही खूप असं म्हणजे घरातले आमची सारखी सतत हालचाल चालू राहते, आम्ही घरातली कामं करतो, त्यामुळे व्यायाम हा करायलाच पाहिजे का? तर हो, कारण तुम्ही कितीही कामं करा त्याने तुमच्या बॉडीचं म्हणजे स्ट्रेचिंग वगैरे काही होत नाही, त्यामुळे तुम्हाला व्यायाम करणं गरजेचं आहे. ही तुमची सतत हालचाल आहे हे चांगलं आहे, बॉडीची तुम्ही हालचाल करता, ॲक्टिव्ह राहता हे चांगलं आहे, परंतु तुम्ही व्यायाम करणं गरजेचं आहे. तुम्ही 12 सूर्यनमस्कार जरी घातले तरी खूप बेस्ट आहे. तर 12 ऐवजी तुम्ही 24 घातले नुसते तरीही ते बेस्ट आहे ऑल बॉडीसाठी. आणि असं घरामध्ये वेगवेगळं असं आहार घ्या. आता हे स्प्राउट्स बघा, मी सगळे तुम्हाला मोड आलेले कडधान्य असे एकत्र करून मी त्यांना मोड आणत असते आणि असं मी उसळ वगैरे किंवा मी थोडं शॅलो फ्राय वगैरे करूनही तुम्ही खाऊ शकता. याने खूप सारी एनर्जी येते. म्हणजे आहारातून तुम्ही असं घ्या. असं मी बघा आता कामं वगैरे उरकली दुपारच्या वेळामध्ये, आता मग मटकीची उसळ वगैरे करायला घेतली. तर असं थोडंसं पाणी घालून ती कुकरला एक शिट्टी घ्यायची, छान अशी भाजी होते. दुपारच्या वेळामध्ये तुम्ही असं चपाती, भाजी, सॅलड असा आहार घ्यायचा आहे लंचला. त्यानंतर तुम्ही दिवसभरामध्ये भरपूर पाणी प्यायचं. आता सब्जा पाणी घेत जा, लेमन ज्यूस, पुन्हा भरपूर सारे आता म्हणजे वॉटरमेलन आहे, ग्रेप्स आहेत, आता उन्हाळ्यामध्ये असे रसाळ फ्रूट आहेत ते खा तुम्ही. कोकम सरबत घ्या किंवा नारळ पाणी घ्या. जर तुम्हाला सगळ्यांनाच पॉसिबल होतं असं नाही आहे, त्यामुळे असं जसं तुम्ही जसं असेल तसं तुम्ही घरामध्ये असं घेऊ शकता सीझन वाईज. तर आता बघा मी असं सब्जा तांब्यामध्ये घालून असं पाणी करून ठेवते आणि जसं पाहिजे तसं त्यामध्ये मिक्स पाणी असं घेते. शक्यतो फ्रीजचं पाणी अवॉइड करा, तुम्ही माठातलंच पाणी प्या, मुलांना पण तीच सवय लावा. आता मी घरामध्ये असं बनवते त्यामुळे मुलांना पण तीच सवय झालेली आहे. जर तुम्हाला छोटीशी भूक लागली किंवा तुम्हाला असं थंड घ्यावंसं वाटलं तर दुपारच्या वेळामध्ये दही घ्या तुम्ही किंवा ताक, पातळ ताक पिया. आता हे पातळ ताक वगैरे असं मी दुपारच्या वेळामध्ये घेत असते. आता मला थोडंसं वाटलं की दही घ्यावं म्हणून मी थंड हवा म्हणून शरीराला थोडं दही घेतलं. त्यानंतर रात्रीच्या जेवणामध्ये फक्त मसाले भात वगैरे घेतला आणि मसाले भात घेतल्यानंतर हे रात्रीचं माझं फॅट कटर ड्रिंक, याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. हे वजन कमी करण्यावर बेस्ट असं ड्रिंक आहे. याच्यामध्ये ओवा, बडीसोप, जिरं आहे आणि हे पाणी एका कपाचा अर्धा कप करायचं. असं हे तुम्ही सगळ्यांनी घरातल्यांनी घेतलं तर खाल्लेलं अन्न डायजेस्ट होतं आणि बॉडी स्लिम ट्रिम दिसायला लागते. तर असं हे वेळोवेळी तुम्ही प्रत्येकाची अशी काळजी घेणं गरजेचं आहे. आता हे झालं बॉडीसाठी. आता आपण स्किन केअरकडे जाऊया. स्किन केअर म्हटलं तर आता वाढत्या वयामध्ये बघा लूज लटकती स्किन होते, चेहऱ्यावर ग्लो राहत नाही किंवा ड्राय अशी स्किन पडते, रॅशेस येतात, पिंपल्स वाढतात. पुन्हा आता उन्हाळ्यामध्ये स्किन टॅनिंग होतं. तर मग स्किनला पण थंडावा मिळण्यासाठी तुम्ही घरगुती असा उपाय केला तर बेस्ट असा रिझल्ट मिळतो. तर बघा आता इथे मी बीट घेतले, काकडी घेतली आणि टोमॅटो घेतलेला आहे. हे असं किसून त्याचा ज्यूस काढून घ्यायचा आणि त्यामध्ये आता काय काय मी ॲड करते हे मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतच आहे. तर आता मी हे सगळं करता करताच तुमच्याशी बोलत आहे आणि काही टिप्स दिलेल्या आहेत तुम्हाला, नक्की त्या फॉलो करा. तुमची स्किन, तुमचे केस गळायचे थांबतील, तसेच तुमची बॉडीही मेंटेन राहील. तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये असं काही ना काही वेगवेगळं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. आता तुम्हाला माहीतच असेल ह्या सगळ्या गोष्टी आपल्या असं म्हणतात ना की सगळं समोर असतं परंतु आपल्याला ते दिसत नाही किंवा वळत नाही. आता हे जर आपण प्रॅक्टिकली केलं तरच त्याचा आपल्याला फरक पडतो. तर आता बघा तुम्ही जर प्रॅक्टिकली व्यायाम केला, तुम्ही स्किन केअर केलं, हेअर केअर म्हणजे तुम्ही रुटीनमध्ये जर ॲड केलं तर तुमचे केस पण गळायचे थांबतील, प्लस तुमची स्किन छान राहील आणि बॉडीसुद्धा मेंटेन राहील. परंतु करणं गरजेचं आहे. परंतु आपण काय करतो की नको त्या गोष्टींचा फार विचार करतो आणि नको त्या गोष्टींची सवय लावून घेतो. तर असं न करता ज्याच्यातून आपल्याला आनंद मिळतोय त्या गोष्टी अवश्य कराव्यात. मला असं वाटतं आयुष्य हे कितीक असतं, परंतु ते आपण हसत खेळत असं पॉझिटिव्हली राहून जगलं पाहिजे. प्रत्येक गोष्टीचा आनंद घेतला पाहिजे. छोट्या छोट्या गोष्टीत असा मोठा आनंद घेणं गरजेचं आहे. आपल्या आजूबाजूला खूप काही असतं. आनंद घ्यायचं म्हटलं ना तर अगदी छोट्या छोट्या गोष्टीत आपल्याला आनंद घेता येतो. आणि फार विचार करू नका. टेन्शन हे प्रत्येकालाच असतात, परंतु त्याच्यातून आपण मार्ग काढत आपल्याला आनंदी कसं राहता येईल या गोष्टींकडे लक्ष द्या आणि ज्या गोष्टीतून आपल्याला आनंद मिळतो त्या गोष्टी नक्की करा. तुम्हाला वाचनाची आवड असेल तर वाचन करा, रील्स बनवा किंवा तुम्हाला कुठे फिरायला जायचं असेल किंवा मित्रमैत्रिणींमध्ये तुम्ही वेळ घालवा, एखादं छानसं पुस्तक वाचा, अशा ह्या गोष्टी करा. आता हे फेस पॅक बघा, मी काकडी, बीट आणि टोमॅटो याचा ज्यूस काढून घेतला. त्यामध्ये बघा मी आता इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, थोडंसं चणा पीठ घेतलेलं आहे, थोडंसं खोबरेल तेल टाकायचं.
तो खूप छान फरक पडतो स्किनला. आपल्या वाढत्या वयामध्ये लूज लटकते, स्किन टाईट व्हायला लागते. आठवड्यातून एकदा हा फेस पॅक लावत जा किंवा तुम्ही जेव्हा कधी बाहेर जाता तेव्हा आपल्याला स्किन टॅनिंग होतं बघा, स्किन बर्न होते उन्हाने, तर तुम्ही हे जर लावलं तर खूप थंडावा मिळतो. आणि हे फ्रीजमध्ये एक 2 ते 3 मिनटं ठेवायचं आणि त्यानंतर थंड झाल्यानंतर चेहऱ्यावर आपल्याला ॲप्लाय करायचं. तर ॲप्लाय करताना जर तुमच्याकडे बघा फेस पॅक लावायचा जर ब्रश असेल तर त्यानेही तुम्ही लावू शकता किंवा तुम्ही असं बोटाने हे लावायचं आहे. तर पहिला चेहरा छान थंड पाण्याने धुवायचा आणि नंतर मग थोडासा कोरडा करून मग त्यावर आपण हे ॲप्लाय करायचं. आता लावताना बघा तुम्ही अगदी सगळ्या स्किनला म्हणजे पूर्ण चेहऱ्यावर, पूर्ण मानेवर सुद्धा लावू शकता. अगदी डोळ्यांच्या वरती लावलं तरी साईड इफेक्ट काही नाही आहे, फक्त डोळ्यामध्ये जाऊ द्यायचं नाही आहे. आणि जे तांदळाचं पीठ आहे त्याने स्क्रब होतं. हळदीने तुमचं बघा ब्लीच, हळद हे अँटीऑक्सिडंट हळदीमध्ये भरपूर आहे, तर हळद हे ब्लिचिंगचं काम करतं. चेहरा फेअर होतो, काळवंडलेला असेल तर तो फेअर होण्यास मदत होतं. म्हणजे हे सगळे इन्ग्रेडियंट जे आपण घातलेले आहेत ते सगळे इफेक्टिव्ह आहे स्किनसाठी. तर तुम्ही असा आठवड्यातून हा फेस पॅक लावायचा आहे. आपण काळजी घेणं गरजेचं आहे. जर आपण वेळोवेळी काळजी घेतली तर आपली स्किन पण छान राहते, आपली बॉडी पण छान राहते आणि आपण स्मार्ट आणि सुंदर दिसायला लागतो. तर अशा ह्या गोष्टी छोट्या छोट्या ज्या आपण आपल्या रुटीनमध्ये ॲड केल्या तर नक्कीच त्याचा हळूहळू फरक जाणवायला लागतो. तर रोज तुम्ही जर व्यायाम केला 15-20 मिनटं, गरम पाणी घेतलं, सॅलड ज्यूस घेतलं किंवा सॅलड खाल्लं, स्प्राउट्स खाल्लं, भाजी पोळी खाल्ली, तर तुम्हाला बघा त्या गोष्टींची सवय होऊन जाते आणि आपल्याला जेवढं आपण आहार घेतो ना तेवढंच पोट पण आपल्याला म्हणजे मागतं, म्हणजे जास्त असं आपण आहार पण घेत नाही. आणि मग आपण आता उन्हाळ्या दिवसांमध्ये पाणी भरपूर पिलं जातं आणि आहार कमी घेतो, त्यामुळे वजन लवकर कमी होतं आणि वजन मेंटेन ठेवणं पण तेवढं गरजेचं आहे. तर असं आहे. आता मी फेस पॅक एक 15 मिनटं लावला, त्यानंतर चेहरा थंड पाण्याने वॉश केला, तर तुम्ही बघू शकताय खूप छान वाटतं आपल्याला स्वतःलाच एवढं फ्रेश फील होतं ना की आता शब्दात सांगता येणार नाही मला. तर असं आहे, त्यामुळे आपण स्किनची पण काळजी घेणं खूप गरजेचं आहे. तर आपल्या वयानुसार आपण वजन कमी करून मेंटेन ठेवणं खूप गरजेचं आहे. जर तुमचं 35, 40, 45 जर वय असेल तर तुम्हाला वजन 50च्या आतमध्ये 52पर्यंत तरी पाहिजे आणि तुमचं वय जर 50 ते 60 असेल तर तुमचं वजन हे 55 ते 60च्या आतमध्ये पाहिजे. तर असं आहे. आता तुम्ही म्हणाल की जर तुमचं वय आहे 50-60 आणि तुम्ही म्हणत असाल आम्हाला अनमॅरिड मुलींसारखी स्लिम ड्रीम बॉडी करायची आहे, तर ते चांगलं वाटणार नाही आणि जरी केलं तरी ते असं वाटेल की खूप तुम्ही मोठ्या आजारातून बाहेर पडला आहात. त्यामुळे आपण वजन असं कमी करायचं की आपल्या चेहऱ्यावरचा तेज पण कमी झाला नाही पाहिजे, आपली बॉडी ॲक्टिव्ह पण दिसली पाहिजे आणि आपलं वय पण कळून देखील आलं नाही पाहिजे. आत्ताचं जे वय आहे त्या वयापेक्षा आपल्याला आणखीन 5 ते 10 वर्षांनी आपण कमी दिसायला लागू, असं आपल्याला वजन कमी करायचं आहे. त्यामुळे असं जे मी तुम्हाला आहार सांगितलेला आहे तो आहार जर तुम्ही व्यवस्थित घेतला, असा तुम्ही असं तुमच्या बॉडीला प्रत्येक आहाराची प्रत्येक गोष्टीची सवय लावणं गरजेचं आहे, व्यायामाची. जर असं रुटीन तुम्ही केलं तर नक्कीच तुमचं वजन कमी होऊन मेंटेन राहील, तुमच्या चेहऱ्यावर तेज कायम राहील आणि तुम्ही कायम ॲक्टिव्ह फ्रेश दिसाल. तर असं आहे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या वयानुसार वजन कसं कमी करायचं हे सांगितलेले आहे, काही छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहेत. तर असं रुटीनप्रमाणे तुम्ही आहार घ्या, व्यायाम करा आणि छान आनंदी राहा, पॉझिटिव्ह राहा, पॉझिटिव्ह विचार करा आणि जे आवडतं ते करा, नक्की करा. त्याच्यातून तुम्हाला ज्या गोष्टीतून तुम्हाला आनंद मिळतो त्या गोष्टी नक्की करा. तुम्ही बघा खरंच खूप म्हणजे फरक जाणवेल तुम्हाला, एका महिन्यातच फरक जाणवेल. तर माझा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा आणि जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा मस्त राहा. Bye bye, thank you, good night सगळ्यांना.